नमस्कार, मी ऋग्वेद कुरकुटे, श्री बाप्पा मोरया मित्र मंडळाचा सदस्य आहे. मंडळाचे यंदाचे पस्तीसावं वर्ष आहे. मंडळ आपले मंडळ सातवाडी गोंधळेनगर हडपसर या ठिकाणी आहे. पस्तीस वर्षामध्ये पस्तीस वर्षामध्ये मंडळाच्या अनेक सामाजिक उपक्रम आपण राबवत आहोत. पस्तीस वर्षामध्ये यावर्षी मंडळाने नवीनच सुरू सुरुवात केली आहे ऋषीपंचमीच्या दिवशी पहाटे अथर्वशीर्ष पठणाची. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीनंतर पुण्यात दुसऱ्यांदा पायंडा आपल्या मंडळाने पाडलेला आहे, याचा मला मी गर्वाने सांगू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या मंडळामध्ये आ, याच्या पुढे देखील महिलांच्या सक्षमीकरणासाठी अनेक असे छान उपक्रम आम्ही राबवणार आहे आणि आपल्या सनातनी वैदिक संस्कृतीचा वारसा जतन करणे हेच मंडळाचं एक उद्दिष्ट आहे. त्याप्रमाणे जेवढ्या काही सामाजिक अडचणी या भागामध्ये आहेत, बाहेरच्या भागांमध्ये आहेत, जेवढे काही नागरिक समस्या घेऊन मंडळाकडे येतात ते मंडळाचा प्रत्येक एक कार्यकर्ता ते निर्विवादपणे पार पाडतो, याचे हे मी गर्वाने सांगू शकतो आज. <clears throat> त्याचप्रमाणे येत्या काळामध्ये आपल्या क मंडळामध्ये काल शिरूरचे खासदार अमोलजी कोल्हे साहेब येऊन गेले, D Y S P Gunjavate साहेब येऊन गेले. आज माननीय श्री धवलसिंग मोहिते पाटील साहेब यांनी मंडळाला आरतीसाठी हजेरी लावली होती. तसेच येत्या काळामध्ये आज उत्सवाचा सहावा दिवस आहे. येत्या काळामध्ये मंडळात उद्याच्या दिवशी महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आपण राबवतो आहे. आज देखील बालजत्रा चालू आहे, तेही तुम्ही बघू शकता. असे अनेक सामाजिक उपक्रम आपण राबवतो आणि येत्या काळामध्ये सर्वात महत्त्वाचं मंडळासाठी एकच उद्दिष्ट आहे, महिला सक्षमीकरण. यासाठी आम्ही विशेष प्रयत्न करतो आहे आणि या अशा पद्धतीने बरेचसे उपक्रम आम्ही राबवतो आहे. तसेच परमपूज्य बाप्पाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली बरेचसे अजून असे सामाजिक धार्मिक उपक्रम जेवढे राबवता येतात तेवढे आम्ही राबवायचा प्रयत्न करतो आहे. धन्यवाद.